रामायणातील रावण कसा बनला होता लंकापुरीचा राजा. राक्षस सुमालीला जेव्हा हे कळाले की त्याची मुलगी कैकसीचा मुलगा दशग्रीव याला ब्रह्मदेवांकडून दुर्लभ वरदान प्राप्त झाले आहे, तेव्हा तो भीती सोडून पाताळ लोकातून बाहेर आला होता आणि रावणाजवळ येऊन त्याला म्हटलं की तू राक्षस वंशाचा उद्धार केला आहे, आता तू कुबेराकडून राक्षसांची लंकापुरी परत घे आणि तेथील स्वामी बन. त्यानंतर सगळे राक्षस तुझ्या अधीन होतील. आपल्या आजोबांचे हे बोलणे ऐकून रावणाने यक्षराज कुबेरकडे आपला दूत पाठवून हे सांगितले होते की ही लंकापुरी राक्षसांची आहे, त्यामुळे तू ती राक्षसांना परत दे. कुबेरने रावणाचा हा संदेश जेव्हा त्याच्या वडिलांना सांगितला तेव्हा ते कुबेराला असं म्हणाले की रावणाने ब्रह्मदेवांकडून वरदान घेऊन त्याचा विवेक गमावला आहे, त्यामुळे तू सगळ्यांबरोबर लंकेला सोडून कैलास पर्वतावर निघून जा आणि तिथेच तुझ्या राहण्यासाठी दुसरे नगर स्थापन कर. वडिलांच्या अशा सांगण्यामुळे कुबेर लंकापुरी रावणाला देऊन मुलं, मंत्री आणि पैसा घेऊन कैलास पर्वतावर राहण्यासाठी गेले. लंकापुरीमध्ये राक्षसांनी रावणाचा अभिषेक करून त्याला राक्षसांचा राजा बनवले. लंकेचा राजा बनल्यानंतर रावणाने सगळ्यात आधी त्याची बहीण शूर्पणखाचा विवाह विद्युज्जिह्व बरोबर करून दिला. त्यानंतर रावणाने मंदोदरीबरोबर विवाह करून तिला आपली राणी बनवले. त्यानंतर भाऊ कुंभकर्णचा विवाह विरोचन कुमार बलीची मुलगी वज्रे ज्वालास बरोबर करून दिला आणि विभीषणचा विवाह गंधर्वराज शैलुषच्या कन्येबरोबर करून दिला. काही काळानंतर मंदोदरीने मेघनाथला जन्म दिला. मेघनाथने जन्म घेताच मेघांप्रमाणे जोरात आवाज केला होता, त्यामुळे रावणाने स्वतः त्याचे नाव मेघनाथ ठेवले. त्यानंतर काही काळाने ब्रह्मदेवांच्या वरदानामुळे कुंभकर्णाला निद्रेने घेरले होते आणि तो जास्तीत जास्त काळ झोपून राहत असे. कुंभकर्णाची ही अवस्था पाहून रावण रागामध्ये येऊन देवता, ऋषी, यक्ष आणि गंधर्वांना मारायला लागला होता. रावणाचे हे कुकृत्य पाहून यक्षराज कुबेरने आपला दूत पाठवून आपला भाऊ रावणला समजावण्याचा प्रयत्न केला, पण रावणाने त्याच्या तलवारीने त्या दूताचे दोन तुकडे केले होते.
त्यानंतर रावण त्याची सेना घेऊन त्रैलोक्य जिंकण्यासाठी निघाला. रावणाने पहिले युद्ध त्याचा भाऊ कुबेर बरोबरच लढले होते. रावणाने कुबेरला हरवून त्याचे पुष्पक विमान हिसकावून घेतले होते आणि आपले मंत्री आणि सेना यांच्यासहित त्या विमानाने पुढे निघाला. पण रस्त्यामध्ये जाता जाता अचानक पुष्पक विमान थांबले. रावण विमानाच्या थांबण्याचे कारण शोधत होता. तेवढ्यात भगवान शंकराचा नंदी त्याच्या जवळ आला आणि म्हणाला, इथे सगळ्यांचे येणे जाणे बंद आहे, त्यामुळे तू इथून आला आहे तिथे परत जा. नंदीचं हे बोलणं ऐकून रावण क्रोधित होऊन म्हणाला, कोण आहे हा शंकर ज्याने लंकापती रावणाच्या विमानाचा वेग थांबवला आहे? मी या पर्वतालाच उखडून फेकून देईन. असं बोलून रावण आपल्या हातांनी त्या पर्वताला उचलून फेकण्याचा प्रयत्न करत होता. पर्वताच्या हल्ल्यामुळे भगवान शिव यांचे सगळे लोक भीतीने घाबरले होते आणि माता पार्वतीसुद्धा विचलित होऊन भगवान शिव यांच्याकडे गेली. ते पाहून भगवान शिव यांनी त्यांच्या पायाच्या अंगठ्याने पर्वताला दाबून ठेवले. त्यामुळे रावणाचे हात त्या पर्वताखाली दाबले. त्यामुळे रावण मोठ्या जोरात ओरडला होता. त्याच्या त्या आवाजाने तिन्ही लोकांमधील प्राणी आणि लोक घाबरले होते. जेव्हा रावण त्या पर्वताखालील हात सोडवू शकला नाही तेव्हा त्याने त्याच्या मंत्र्यांच्या सांगण्यावरून त्याच अवस्थेमध्ये राहून 1000 वर्षांपर्यंत भगवान शिव यांची स्तुती केली होती. तेव्हा भगवान शिव यांनी प्रसन्न होऊन रावणाला मुक्त केले होते आणि त्याला असे म्हटले की तू तुझ्या या भीषण ओरडल्यामुळे तू रावणाच्या नावाने ओळखला जाशील. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.